विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव, सुप्रभात. आणि आज आपला अमावस्या आणि आजचा आपला शेवटचा दिवस आळंदीतला आहे. म्हणजे आज आपल्याला आता चाललं आपण काळ्याला. आजचा काळ्याचं कीर्तन श्री गुरु कदमाऊली छोटे यांचं कीर्तन होणार आहे. तर कीर्तन झाल्यावर आज आपण दुपारी प्रदक्षिणा करू आणि संध्याकाळी विशेष कार्यक्रम म्हणजे आज आहे आपला माऊलींचा छबिना. आणि तो छबिना पाहू, रात्री तीन वाजता मंदिरातला प्रसाद घेऊ आणि मग घरी निघू, घराच्या घरच्या वाटेला निघू. आणि एवढे दिवस कसे गेले नाही काय माहितीच नाही पडलं काय.
समजलंच नाही कसे गेले एवढे दिवस.
वा, खूप पंधरा वीस दिवस झाले आपण इथं जायचं आहे वारीवरून निघाला, आपल्या घरापासून निघाल्यापासून आजचं मला वाटतंय काहीतरी सतरा अठरावा एकोणीसावा दिवस असेल आपला, मोजले नाही आम्ही.
पंधरा वीस.
आणि खूप मजा आली आळंदीच्या वारीला. आणि आजचा आपला शेवटचा दिवस आहे आळंदीत. आज खूप मजा करूया काय. चला मस्त.
खूप मजा.
श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव. चला आता कीर्तनाला जाऊ, मग धर्मशाळेत जाऊ.
मी जसे वाकले दाखवेल तसं दाखवायचं. मी उपरणं फिरवायला लागलो, महिला मंडळ पदर फिरवायचा, रुमाल फिरवायचा, पुरुष टोपी फिरवायचा, उपरणं फिरवायचं, फेटा फिरवायचा, फक्त धोतार काढून कोणी फिरवायचं नाही. सांगितलं नाही म्हणतात घोटाळा होईल. बर, राधा कृष्ण टाळकरी टाळी वाजवा, टाळकरी टाळ वाजवा. हा राधा, हे बघा, निघा निघा देवता मंडळी.
कृष्ण गोपाल कृष्ण
राधा म्हणा म्हणा, टाळी टाळी. काला देवांना नाही वारकऱ्याला.
गोपाल
राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल
टोपी उपर्ण पदर. हा गोपाल कृष्ण भगवान की. राधा कृष्ण नका. राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
ऐसा हा कळला निर्धार अससे देवोनिया धीर.
माझा तुझ न पडे विसर, बाह्याभ्यंतर मज जमले, भुक्ती मुक्ती झाल्या कामाची
दुःख ते कैसे नये स्वप्नासी, याचे वर्म तू आम्हापाशी.
राहिलास प्रेमाची.
येथे तुझ्या कीर्तनाचा घोष काय देवने आम्हानंदास.
जळती पाप पळती दोष.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. डोकेदुखी. श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. आणि अशा प्रकारे आजचा उपक्रम सकाळी काळा झाला, खूप गोड काळा झाला. काळा झाल्यानंतर आम्ही प्रसाद वगैरे घेऊन भेटीगाठी करून आता आलेलो आहोत आम्ही नाश्त्याला. नाश्त्याचा विचार करता करता जेवणच मागितलं, कारण की तशी पण बारा साडेबारा वेळ झालेली आहे. आता जेवू, थोडा वेळ आराम करू, मग बघू संध्याकाळचं काय प्रयोजन आहे. संध्याकाळी तर आपल्याला छबिन्याला जायचंच आहे, त्याच्यामध्ये काही प्रयोजन केलं तर ते काहीतरी बघू, नाही तर मग थेट संध्याकाळी आपण छबिन्याला भेटूया. चला श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. चला श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव मंडळी, आजचा आपला दिवस आज काला झाला. श्री गुरु कदम माऊली छोटे त्यांचा काला करून आज गाडी वॉशिंग केली आणि मस्तपैकी आज आपल्या देवांना काहीतरी स्पेशल स्पेशलच कपडे घातले. आणि ते कपडे आपल्या इथं शॉप आहे आपल्या जवळच, आपल्या धर्मशाळेजवळ. कोणाही लागला तर तिकडे या, खूप रिजनेबल रेटमध्ये आणि देवाला खूप सुंदर सुंदर असे कपडे आपल्याला ॲडजस्ट करून भेटतील. आणि ते दादा रामकृष्ण हरी, तुम्ही देवाला कपडे खूप छान घातले.
रामकृष्ण
देव दाखवायचा का लोकांना आता?
हो, दाखवा.
वा,
सुंदर.
खूप छान. कशी वाटली देवांचे कपडे कमेंटमध्ये सांगा. चला श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. हे शॉप आहे, या शॉपला कधी या, लक्ष्मी माती मंदिराच्या समोर ना रोड जातो,
हा स तुळजाभवानी मंदिराच्या बाजूला, संतोषी माता मंदिरासमोर.
संतोषी माता, हां सॉरी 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 संतोषी माता मंदिराच्या समोरून रोड जातो आणि तिथंच हा रस्त्यावर आपल्याला शॉप भेटेल. कधीही या, खूप छान असे वस्त्र भेटतील. आपण दुकानात एक शूट करू, नंतर पुढे जाऊ. चला श्री विठ्ठल. वा
या सर. पडद्याला पोशाख नाही.
बापरे बापरे, किती कपडे आहेत तुमच्याकडे देवांचे? हा दीदी, भरपूर कपडे आहेत आपल्याकडे. कसं आहे, तुम्ही बोलले आपलं कशाला घ्यायचं, ते याच्यासाठी घ्यायचं. निवड असते प्रत्येकाकडं, काय बिझनेस करायचा, काय धंदा करायचा आहे का नाही. कोणी देवाचा धंदा म्हणजे धंदा नाही बोलतायत, एक देवाला सजवायचा उपक्रम तुम्ही केलाय. एक जोडून धरून उत्तम व्यवहार आहे, हा उत्तम व्यवहार झाला. इतर काही व्यवहार करण्यापेक्षा देवाच्या बाबतीत काहीतरी व्यवहार केलेला चांगला आहे का नाही. इतर व्यवहारात काही होईल काही होईल, पण देवाचा पोशाख तुम्ही देवाला सजवून देता. खूप छान छान देव तो सजवल्यात तुम्ही बरं का. आणि माझ्याही गाडीला सजवून दिलं, माझ्या गाडीतले देव, त्याच्यासाठी फार फार धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचं नाव?
राधेश्याम.
राधेश्याम, वाह क्या बात आहे. चला, खूप छान गाडी सजवली माझी तुम्ही. रामकृष्ण हरी.